स्थानक डिस्ट्रिक्ट नाशिक येथे आलेला आहात. काय वाटलं आपल्याला सर्वेक्षण करून?
मी श्रीकांत गभणे, प्रादेशिक व्यवस्थापक, नागपूर. आमचं दुसरं सर्वेक्षण एक पहिलं झालं आहे मे महिन्यात, दुसरं सर्वेक्षण आहे 23/7 ते 2/8पर्यंत सुरू आहे. आणि माझ्याकडे म्हणजे आमची जी टीम आहे, आमच्याकडे नाशिक प्रदेशाचं सर्वेक्षण सुरू केलेलं आहे. तर आम्ही पहिल्या याच्यात तारकपूर डेपो आणि तिकडचे झालेल्या दुसऱ्या पेज, म्हणजे आज दुसऱ्या दिवशी आज आम्ही नाशिक विभाग आहे ते करणार आहोत. आज 29ला, 29 जुलैला आज येवला बसस्थानक येथे आम्ही भेट दिलेली आहे आणि बसस्थानकाची पाहणी केली, तसेच डेपोची सुद्धा पाहणी केलेली आहे. तिथलं जर एकंदर बघितलं तर डेपोची जी बसस्थानकाची जी कामगिरी आहे किंवा साफसफाई आहे, त्याचे जे व्यवस्थापन आहे, हे सगळं चांगल्या प्रकारे केलेलं आहे. एक थोड्या काही त्रुटी आहेत, प्रसाधनगृह आहे नाही आहे आणि हरित बसस्थानकाचा जो एक मुद्दा होता आपल्या, त्यात झाडं वगैरे चांगल्या प्रकारे लावले आहेत. अजून तिथं स्कोप आहे, हरित बसस्थानक करायला स्कोप आहे, बरीचशी जागा आहे, बगीचासुद्धा तयार करण्याच्या त्यांना सूचना दिलेल्या आहेत. आणि एकंदर पाहता येवला बसस्थानक हे चांगल्या प्रकारे मेंटेन केलेलं आहे.
धन्यवाद.